नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील संख्याज्ञान या घटकामधील चढता व उतरता क्रम पान नंबर आहे बासष्ट हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू चढता व उतरता क्रम. संख्यांचा चढता व उतरता क्रम कसा लिहायचा ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. टोनी, सोनू, सलमा व नंदू यांना गणित विषयात खालीलप्रमाणे गुण मिळाले. टोनीला मिळाले सत्तर, सलमाला सत्याऐंशी, सोनूला एकोणऐंशी, नंदूला पंच्याऐंशी मिळाले. या सर्वांचे गुण चढत्या क्रमाने व उतरत्या क्रमाने लिहायचे आहेत. इथे कसे लिहिलेले आहेत ते आपण पाहू. प्रथम सर्वात कमी गुण कोणाला मिळाले? टोनीला सत्तर लिहू. त्यानंतर सोनूला, त्यानंतर नंदूला पंच्याऐंशी, सलमाला सत्याऐंशी. अशा पद्धतीने चढता क्रम. उतरता क्रम सर्वात जास्त सत्याऐंशी, त्यानंतर पंच्याऐंशी गुण, त्यानंतर एकोणऐंशी आणि मग सत्तर. सगळ्यात लहान शेवटी लिहायचे, सर्वात कमी गुण शेवटी लिहिलेले आहेत. या ठिकाणी सर्वात कमी गुण प्रथम लिहिलेले आहेत, सर्वात जास्त गुण शेवटी लिहिलेले आहेत. आणि उतरत्या क्रमामध्ये सर्वात जास्त गुण प्रथम लिहिलेले आहेत आणि सर्वात कमी गुण शेवटी लिहिलेले आहेत. असा हा चढता आणि उतरता क्रम लिहायचा आहे. तर खाली काही उदाहरणे दिलेली आहेत ते आपण पाहू. खालील संख्यांचा चढता व उतरता क्रम लावा. इथे संख्या, चढता क्रम, उतरता क्रम असे कॉलम केलेले आहेत. तर पाहू आपण. पंचावन्न, त्रेसष्ट, चाळीस, ऐंशी या संख्या दिलेल्या आहेत. यामध्ये चढता क्रम आपण लावू. प्रथम लहान संख्या घ्यायची आहे. सर्वात लहान संख्या आहे चाळीस. इथे आपण चाळीस लिहू. त्याच्यानंतर संख्या आहे पंचावन्न. पंचावन्न संख्या लिहू. चाळीसपेक्षा थोडी मोठी पंचावन्न आहे. पंचावन्नपेक्षा थोडी मोठी आहे त्रेसष्ट आणि त्रेसष्टपेक्षा मोठी आहे ऐंशी. सर्वात मोठी सर्वात शेवटी लिहायची. हा झाला चढता क्रम. त्यानंतर उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठी संख्या अगोदर लिहायची, ऐंशी ही सर्वात मोठी आहे. त्यानंतर थोडीशी लहान, ऐंशीपेक्षा थोडी लहान त्रेसष्ट, त्रेसष्टपेक्षा थोडी लहान आहे पंचावन्न, म्हणून इथे आपण पंचावन्न लिहू आणि सर्वात शेवटी सर्वात लहान संख्या चाळीस लिहू.
आता ही देखील असेच लिहायचं आहे. सर्वात लहान आहे नऊ, त्यानंतर एकोणसाठ, मग एकोणसत्तर, त्यानंतर सत्तर. अशा पद्धतीने चढता क्रम आपण लिहू. एकोणसाठ, एकोणसत्तर, सत्तर. उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठी आहे सत्तर, एकोणसत्तर, त्यानंतर एकोणसाठ, सर्वात लहान आहे नऊ. आता या संख्यांचा आपण चढता क्रम लावू. चौदा, एकोणतीस, सत्तेचाळीस, एकोणचाळीस. ह्यामध्ये सर्वात लहान आहे चौदा, त्यानंतर सर्व त्यापेक्षा थोडी मोठी आहे एकोणतीस, त्यानंतर एकोणचाळीस, मग सत्तेचाळीस, एकोणतीस, एकोणचाळीस, सत्तेचाळीस. सर्वात मोठी आहे सत्तेचाळीस. त्यानंतर च उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठी कोणती आहे? सत्तेचाळीस. त्यापेक्षा थोडी लहान आहे एकोणचाळीस, त्यापेक्षा लहान आहे एकोणतीस, त्यानंतर सर्वात लहान आहे चौदा. अशा पद्धतीने आपण चढता क्रम आणि उतरता क्रम लिहिलेला आहे. समजलं बालमित्रांनो? आता आपण तीन अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम कसा लिहायचा ते पाहू. एकशे बावीस, तीनशे साठ आणि तीनशे पंचवीस या संख्या दिलेल्या आहेत. यामध्ये सर्वात लहान संख्या आहे एकशे बावीस, सर्वात मोठी संख्या आहे तीनशे साठ. तर चढता क्रम लावताना सर्वात लहान संख्या अगोदर घ्यायची आहे. त्यामध्ये एकशे बावीस सर्वात लहान आहे आणि सर्वात मोठी आहे तीनशे साठ. उरलेली संख्या मध्ये लिहायची. एकशे बावीस, एकशे तीनशे पंचवीस, तीनशे साठ. हां, एकशे बावीस लहान तीनशे पंचवीसपेक्षा, तीनशे पंचवीस लहान तीनशे साठपेक्षा असाही लिहितात. आता उतरता क्रम पहा. तीनशे साठ, तीनशे पंचवीस आणि एकशे बावीस असा आहे. हा तीनशे साठ मोठे तीनशे पंचवीसपेक्षा, तीनशे पंचवीस मोठे एकशे बावीसपेक्षा असाही हा क्रम लिहितात. आता या ठिकाणी चार अंकी संख्या आहे. आठशे एक, ती सहाशे सतरा, आठशे सत्तेचाळीस, सातशे नव्याण्णव या संख्येचा चढता व उतरता क्रम लावायचा आहे. सर्वात लहान संख्या यामध्ये कोणती आहे? तो सहाशे सतरा. आता उरल्या आठशे एक, आठशे सत्तेचाळीस, सातशे नव्याण्णव. यामध्ये सर्वात लहान कोणती आहे? तर सातशे नव्याण्णव. नंतर उरल्या आठशे एक, आठशे सत्तेचाळीस. नंतर उरल्या आठशे एक, आठशे सत्तेचाळीस. यामध्ये सर्वात लहान आहे आठशे एक. आता चढता क्रम लावणं सोपं जातं. तर पहिल्यांदा सहाशे सतरा, मग सातशे नव्याण्णव, त्यानंतर आठशे एक, सर्वात शेवटी उरली आठशे सत्तेचाळीस. अशा प्रकारे चढता क्रम आपण लावलेला आहे. आता उतरत्या क्रमामध्ये सर्वात मोठे अगोदर आठशे सत्तेचाळीस, त्यानंतर आठशे एक, त्यानंतर सातशे नव्याण्णव, त्यानंतर सहाशे सतरा. समजलं बालमित्रांनो? आता संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम या ठिकाणी दिलेला आहे.
येथे तीन कॉलम केलेले आहेत.
दिलेल्या संख्या पाहू. दोनशे सतरा, दोनशे अकरा, दोनशे पंधरा. यामध्ये सर्वात लहान दोनशे अकरा, त्यानंतर दोनशे पंधरा, दोनशे सतरा. हा जरा चढता क्रम. उतरत्या क्रमामध्ये दोनशे सतरा, तीनशे पंधरा, दोनशे अकरा. अशा पद्धतीने सर्वत्र चढता क्रम आणि उतरता क्रम लावून दाखवलेला आहे, ते तुम्ही पाहून घ्यायचे. त्यानंतर पाहू, खालील संख्या चढत्या उतरत्या क्रमाने लिहा. एकशे सतरा, एकोणसत्तर, पन्नास, आठ. यामध्ये चढता क्रम लावताना आठ प्रथम घ्यायचे, सर्वात लहान आठ संख्या, त्यानंतर आहे पन्नास, मग एकोणसत्तर, त्यानंतर एकशे सतरा. उतरत्या क्रमामध्ये एकशे सतरा, एकोणसत्तर, पन्नास, आठ. समजलं बालमित्रांनो? त्यानंतर पुढचं पाहू आपण. दोनशे सतरा, दोनशे एकाहत्तर, दोनशे सत्तर. यामध्ये सर्वात लहान संख्या आहे दोनशे सतरा, त्यानंतर आहे दोनशे सत्तर, सर्वात मोठी आहे दोनशे एकाहत्तर. उतरता क्रम लावताना प्रथम दोनशे एकाहत्तर, त्यानंतर दोनशे सत्तर, त्यानंतर दोनशे सतरा. अशा पद्धतीने चढता व उतरता क्रम लावायचा आहे. आता तिसरी संख्या पाहू. तीनशे पासष्ट, त्र्याहत्तर, बारा, एकशे सोळा या संख्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात लहान आहे बारा, त्यानंतर त्र्याहत्तर, ती एकशे सोळा, सर्वात मोठी आहे तीनशे पासष्ट. अशा पद्धतीने हा चढता क्रम लावायचा आहे. उतरता क्रम लावताना प्रथम तीनशे पासष्ट, त्यानंतर एकशे सोळा, त्र्याहत्तर आणि बारा. या खालील संख्येचा देखील तुम्ही चढता आणि उतरता क्रम लावायचा आहे, त्यामुळे तुमचा सराव होईल.